गणपती बाप्पा मोरया. तळणीच्या मोदकाचं आवरण मऊ पडतं, चिवट होतं, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. या टिप्स फॉलो केल्याने तुमचे मोदक होतील एकदम खुसखुशीत. तर welcome to my channel all in one Mansi. तळणीचे मोदक हे गणेशोत्सवात किंवा इतर सणांमध्येही बनवला जाणारा एक लोकप्रिय महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. हे मोदक तळलेले असल्याने ते जास्त दिवस टिकतातही. हे बनवण्यासाठी गव्हाचं पीठ, रवा किंवा मैदाही वापरला जातो आणि आतमध्ये जे सारण असतं ते खोबरे, गूळ किंवा साखर आणि वेलची घालून हे सारण भरले जाते. तळणीचे मोदक बनवण्याचे फायदे काय? तर हे मोदक तळलेले असल्याने खूप जास्त दिवस टिकतात आणि हे बनवायलाही सोपे आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारच्या पिठामध्ये बनवता येतात. हे गणेशोत्सवात किंवा इतर सणांमध्ये नैवेद्य म्हणून हमखास दाखवता येतात. पण हे मोदक बनवताना बऱ्याच वेळा मोदकाचं आवरण मऊ पडतं किंवा चिवटही होतं, तर त्यासाठीच या टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा. मोदक अगदी खुसखुशीत तर होतील आणि असे मोदक आठ ते दहा दिवस छान टिकतातही. चला तर मग साहित्य पाहूयात. पण त्या अगोदर उकडीच्या मोदकांची ही संपूर्ण माहिती, रेसिपी, टिप्स आपल्या यूट्यूब चॅनलवर लोड केलेली आहे, तर तीही तुम्ही पाहायला विसरू नका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर चला तर मग तळणीच्या मोदकांसाठी साहित्य पाहूयात. साहित्य: गव्हाचे पीठ एक कप, मैदा एक कप, रवा अर्धा कप, गरम तेल दोन ते तीन टेबलस्पून, मीठ चवीनुसार, पाणी गरजेनुसार, तूप चार तीन ते चार टेबलस्पून, खसखस एक टेबलस्पून, ओले खोबरे किसलेले दोन कप, गूळ बारीक केलेला जवळजवळ एक ते दीड कप, काजू बदाम काप हे अगदी अर्धा कप किंवा तुमच्या आवडीनुसार, वेलची पूड अर्धा टेबलस्पून आणि तेल हे मोदक तळण्यासाठी.
तर कृती पाहूयात. सगळ्यात आधी एका मोठ्या डिशमध्ये गव्हाचे पीठ, मैदा, रवा, गरम तेल आणि चवीनुसार मीठ, गरजेनुसार हळूहळू पाणी घालून चपात्यांच्या कणकेप्रमाणे हे पीठ मळून घ्यावे. पीठ मळून झाल्यावर अर्धा तास हे पीठ झाकून ठेवावे. आता एका पॅनमध्ये थोडे तूप घेऊन त्यात खसखस, ओले खोबरे, गूळ, काजू, बदाम किंवा इतर ड्रायफ्रूट तुम्हाला जसेही आवडतील हे सगळे जिन्नस हलके शिजवून मोदकातील गोड सारण तयार करून घ्यावे. आता त्यानंतर आपले कणकेप्रमाणे जे पीठ मळून ठेवलेले आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून पुरीच्या आकाराची गोलाकार अशी मोदकाची पारी लाटून घ्यावी. पारी लाटून झाल्यानंतर या गोलाकार पारीच्या बरोबर मधोमध तयार करून घेतलेले ओल्या खोबऱ्याचे सारण भरून घ्यावे. सारण भरून घेतल्यानंतर मोदकाच्या छान अशा कळ्या पाडून घ्याव्यात. एका मोठ्या कढईमध्ये तेल घेऊन ते व्यवस्थित गरम करून घ्यावे. आता या गरम तेलात मोदक सोडून हलका गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान खरपूस असा तळून घ्यावा. तर आता पाहूयात या मोदकांसाठी लागणाऱ्या खास टीप. तळणीच्या मोदकाचे आवरण खुसखुशीत होण्यासाठी एकदम भन्नाट टिप्स. तर एक, तळणीच्या मोदकाचे आवरण खुसखुशीत होण्यासाठी गव्हाच्या पिठासोबत त्यात आपण थोडा रवाही घालावा. दोन, पीठ मळताना ते कणकेच्या पिठाप्रमाणेच मळावे, परंतु पातळ न मळता थोडे पीठ घट्टच मळावे. तीन, तळणीच्या मोदकासाठी पीठ मळत असताना त्यात तेल किंवा तूप हे गरम करूनच घालावे. चार, मोदक तळण्यासाठी कढईत सोडताना तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यावे. तेल जर नीट तापलेले नसेल तर मोदकाचे आवरण नीट तळले जाणार नाही आणि परिणामी तेच आवरण चिवट होईल आणि आपले मोदकही चिवट होतील. पाच, तळणीच्या मोदकासाठी कणिक भिजवून झाल्यावर ती अर्धा तास तरी झाकून ठेवावी. त्यामुळे काय होईल, त्यात तेल पाणी मुरून कणिक आपले मऊ होण्यास मदत मिळते आणि यामुळेच मोदकाचे जे आवरण असते ते खुसखुशीत होते. सहा, तळलेले मोदक थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवावेत.
तर अशा प्रकारे बनवलेले हे तळणीचे मोदक आपण दहा दिवस सहज टिकवता येतात आणि खायलाही ते तेवढे छान आणि खुसखुशीत लागतात. तर मग आहेत की नाही बनवायला सोपे खुसखुशीत असे तळणीचे मोदक. तर याशिवाय उकडीच्या मोदकांची रेसिपीही आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीही पाहायला विसरू नका. आणि तसेच मोदकांचे इतर व्हिडिओही, त्याच्याशी रिलेटेड टिप्स, माहिती असे व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर तीही एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि हो, आत्ताच अपलोड केलेला जो मोदकांचा व्हिडिओ होता, उकडीच्या मोदकांविषयी माहिती आणि काही खास टिप्स, त्या माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि त्याच्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद बोलते. तर मग या टिप्स तुम्ही ट्राय करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि अशाच उपयुक्त टिप्स व्हिडिओसाठी ऑल इन वन Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मजेदार व्हिडिओसहित. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you.